हॅलो कोण हा बाबा मी बोलालोय कोण रे समो हा मीच मीच हा नंबर कोणाचा तुम्ही मित्राचा हाय तुम्हाला विषय बोलायचा आहे बोलू काय बोल कि काय झालं तुम्हाला आहे काय सुधारा झाला असं तुम्हाला माहिती आहे मला सगळं तुमचं काय सुधारा काय केलं मी काय ड्रिंक करतोय काय करतो सकाळी संध्याकाळी जातोय का मला काय काय आलं काय नाही तुमचा विषय कळालाय मला काय कळलाय काय पलीकड मित्राच्या मम्मीला कशाला सारखा हराटी दे हे दे ते दे कशाला करतायस तसा आगाडा दे गुलाबाची फुलं दे गुला फुलं फुल वालायचा तिला सारखं देऊन जातायचा अरे खरं तुझ्या मित्राची मम्मी म्हणून रे मदत म्हणून त्यांच्या घरात कोण नसते असते म्हणून रे तिला मदत करायला काय त्यांच्या घरातली काय मेल्यात काय बर पोराने मला मुतारी घेऊन ताकीद केल्या तुम्हाला अजून पण सांगाल काय सुधरा तुमच्या नादात मी मार खायला नगो ते पोरगा नववीला त्याला कळतंय सगळं तो म्हणाला मला पोरं घेऊन मारणार आहे मी कुणाला मला खर काई काई हो अरे खरं काय काय शेजार धर्म म्हणून काय का नाही रे समूह नाही त्याला काय तुम्ही कशाला जा तुमच्यामुळे मुळे चिडले मला मारले मुतार ताकीद केला दोन तीन वेळा त्यानं मला अरे काय नाही ते उठवू नको बाबा तसलं काय नाही शेजार धर्म म्हणून मी करायला गेलो गवात गवात हरागाड द्यायला काय उगच काय तर उठवायला उगंच काय तर उठवालायचं ना झालंय रेकॉर्डिंग सगळं आता मम्मीला दाखवायचंय थांबला तुला तुला जीन्स पॅन्ट ना तुझी जीन्स पॅन्ट आणि ही घेऊया सिक्स पॉकेट नको नको काय नको मला सांगतो मी मम्मीला एक झाले रेकॉर्ड हे नको नको तुला शाळेत न्यायला येतो तिथं जाऊया इतर तुला कपडे घेऊया आणि इतर ही कर चौपाटल्या किती वाटला आणि बर्गर देतो हा येतो आलो आलो बघ नको नको आलो काय नको तुमचं नको थांबा ठेवा तुम्ही फोन